साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, बारा वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग. आमचा पत्ता: super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज. गडहिंग्लजमध्ये भटक्या कुत्र्यांच्या त्रासाने नागरिक संतप्त झालेले आहेत. अशातच भटक्या कुत्र्याने भर रविवारच्या बाजारात लोकांचा चावा घेतला. त्यामुळे पुन्हा एकदा नागरिकांमध्ये भयाचे वातावरण निर्माण झाले आहे.
कुत्री जी आहेत, काय सांगण्यासारखे, प्रत्येक संध्याकाळी सात वाजता तुम्ही बघायला आला तर फोटो काढा पाहिजे.
हा. फोटो काढायला येतो की.
अं? एक कुत्रं भोकलं की सगळी बोंबलं कुत्रे येते तिथं.
हं. बरं, ह्यांनी काय करतात की नाही, सजग नागरिक म्हणून ह्यांच्याकडनं काय होतंय तुम्हाला मदत?
मदत होय, नागरिक मदत काय करा, कुत्र्याला भेटे आधी ते नागरिक.
हा. हा, म्हणजे नगरपालिकेनंच हे केलं पाहिजे.
नगरपालिका म्हणजे त्या ज्या त्या विभागानं ते काम केलं.
भटक्या कुत्र्यांचा नगरपालिकेकडून काय बंदोबस्त केला जाणार, नगरपालिका यावर काही तोडगा काढणार की नाही, हा जाब विचारण्यासाठी गडहिंग्लज नागरी मंचने थेट मुख्याधिकारी यांनाच गाठले.
आमच्याकडे गेल्या वेळेला टेंडर केलेलं आहे, त्याला मुदतवाढ दिली आहे, ते मी प्रोसिजर केले लगेच, त्यांना फोनवर बोललोय
बरोबर. केलेले आहे. हां.
साहेब, हे आत्ताचा फक्त मुद्दा नाही आहे.
पंधरा. हो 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 हो
आम्हाला जे बोलायचं आहे ना, आत्ताचा फक्त हा मुद्दा नाही. रमेश दादाला चावल्यावर त्यानं मला फोन केला, मग मला कळालं.
हं, हां
मग आम्ही हंड्रेड बेडला गेल्यानंतर असं कळालं की रोज वीस ते पंचवीस लोकांना कुत्री चावतात, पण त्यांचं इन्स्पेक्शन आम्हाला नसते, माहिती नसते.
हां हां बरोबर.
त्या सगळ्यांकडे काय माझा नंबर असेल, हे असेल, ते नसेल.
हं,
आणि आम्ही ते रजिस्टर बघितलं, रोज वीस पंचवीस.
हं.
चार दिवसापाठीमागे एकट्या लहान मुलाला चावलेलं आहे आमच्या गल्लीत कुत्रं.
हां.
आणि ते डोरोसातमधले सगळे जे वेस्टेज पडते ते उचलून इकडं तिकडं हनुमान मंदिरच्या साईडनं, दर्ग्याच्या साईडनं किंवा गल्लीतनं घेऊन पळतात ती.
शाळेची मुले वगैरे शाळेला जातात त्यावेळी त्यांना कुत्री अंगावर येतात. कोण सायकलीवरून जात असताना कुत्री अंगावर येतात. पहाटे पहाटे लोक फिरायला जातात त्यावेळी भटकी सोडलेली कुत्री असतात ती लोकांच्या अंगावर कळपाने येतात. याचा बंदोबस्त झाला पाहिजे.
त्यात आपण मागचे तीन वर्ष सलग दोनशेच्या ॲव्हरेजनं कुत्र्यांचं लसीकरण स्वनिधीतनं, याला वेगळं अनुदान कुठलं प्राप्त होत नाही, ते केलेलं आहे.
हां. प्राप्त होत नाही. हां.
आता हे विषय आल्यानंतर आता नवीन आर्थिक वर्ष चालू झालं आपलं, त्यामुळे आम्ही लगेच तो ठराव घेऊन आता पुढं प्रोसिजर करतोय.
हं.
काल आम्ही त्या टेंडरवाल्याशी बोललोय की तुम्हाला टेंडर करण्यामध्ये आता पुढं वेळ जाणार, त्याला मुदतवाढ देऊन पंधरा दिवसामध्ये जिथं आता कुत्र्यांचा जास्त त्रास आहे अशा एरियामध्ये प्राधान्यानं, आता हा विषय अजून कुठं मच्छी मच्छी मार्केट एरिया तिथं प्राधान्याने आता दोनशे ते अडीचशे लगेच आपण लसीकरण त्यांना करायला लावतोय.
हां. हां. हं. हं. अगदी.
यावर्षी कदाचित बजेट वाढवून अजून एका टप्प्यामध्ये दोनशेपर्यंत नेणार आहे, म्हणजे साडेचारशे ते पाचशेपर्यंत नेतोय आपण.
हं, हं. पाचशेपर्यंत होणार आहे.
हां, आणि जे ह्याच्यात काय करतोय आपण, ज्या एरियामध्ये जास्त त्रास आहेत म्हणजे कुत्र्याच्या झुंडी जास्त आहेत किंवा जिथं आता कसं उघड्यावर काहीतरी असं पडलं जातं मच्छी मार्केट एरिया, अशा Chinese centre, त्या एरियात प्राधान्यानं आता लगेच करतोय आपण.
झुंडे. हां. Chinese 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 centre.
काय?
गडहिंग्लज स्कूलच्या पाठीमागं.
गडहिंग्लज हायस्कूल. कुत्र्यांचा काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे?
हो, आहेत कुत्री लय, कुत्री लय पडाल्या जनावरांना.
जनावरांना म्हणजे काय नेमकं?
वाट येऊन कुत्री जनावरांनी बकऱ्यांनी धराल्या.
हां
वाट किती मारलं तरी जाईत नाही.
हां, चावतात काय?
होय, चावाल्या ती बकरी सगळंच खलास करायला. होय.
बकऱ्यांना खलास कराले. तुम्ही काय तक्रार केला नाही नगरपालिकेला?
आत्ता एक दोन दिवस झाला येडता नाही कुत्री पावसात.
हां, तक्रार केली नाही?
नाही.
बरं, आता आलाय तुम्ही.
मांगलेवाडी परिसरात कोंबडी पोल्ट्री फार्म असल्यामुळे आजूबाजूला कुत्र्यांचा धुमाकूळ झालेला आहे. लहान मुलांचा दोघा तिघा चावा घेतलेला कुत्र्यांनी. त्याच्यावर काही नगरपालिकेचं काहीही कारवाई नाही. ते कुत्र्यांचं काही तर का बंदोबस्त क क केला पाहिजेत, नाही तर ते येऊन खुर्चीला बांधायला लागेल कुत्री आणून.
सगळ्यात महत्त्वाचं सर, आता जे चायनीजवाले आहेत किंवा म- मच्छी मार्केटमधले जिथं जिथं चिकन वगैरे कटिंग होते, ते काय ठराविक लोक काय करतात माहिती आहे काय, ही सगळं जी असते वड्याच्या ठिकाणी सगळं टाकलं जाते.
हां. हो. हो हो. हां. बरोबर. हां.
आता सकाळी आम्ही इकडे फिरायला जातोय तर तिथं बघितलं, तिथं जवळजवळ दहा पंधरा कुत्रे असतात तिथं.
हां, त्याचा एक डेटा डेटा जमवायचा की साधारण चाळीस दुकान आहेत, त्यांना एक इन्स्ट्रक्शन देणार आणि आपल्या गाडीची ट्रिप संपली ना, असं करता येईल काय आमचा विचार चालू आहे की ती स्पेशल गाडीची ट्रिप त्यासाठी त्यासाठी करायची.
हां. हम्म. हम्म.
तुम्ही जाऊन फेकू नका, ते वेस्ट आहे ते तुम्ही आमच्या त्याला टायमिंग देणार, साधारण दहा नंतर दुकान उघडते समजा, तर त्या टाईमला ती गाडी वेस्ट कलेक्शनला जाईल, असं एक आम्ही करण्याचा प्रयत्नात आहोत.
बरोबर. हम्म. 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 हम्म.
एकाच ह्याच्यामध्ये जरी पन्नास साठ दुकान असली तरी वन वन ट्रिपमध्ये हे कव्हर होते.
हां. हम्म. हम्म.
वेस्ट जास्त नसते, पण जे आहे त्याच्यावर झुंड असते.
हम्म. बरोबर.
ते दरवर्षीच चावतंय सगळ्यांना.
दरवर्षी चावते.
हा, माहित नाही आम्हाला काय, पण तिथं ते असते कुत्रं, पण दरवर्षी ते चावतंयच म्हणजे.
कुणाचं आहे माहिती आहे ते? हा. त्याचा बंदोबस्त अजून झालेला नाही.
नाही. <chuckles>
नगरपालिकेनं या अगोदर नसबंदी केलेलीच आहे, पण नसबंदी करून यावर प्रभावीपणे उपाययोजना होतील असं नाही आहे. यासाठी या कुत्र्यांना पकडून दूर कुठेतरी सोडणं हाच पर्याय यावर आहे. नगरपालिका प्रशासनानं त्यात तातडीनं लक्ष घालून त्या भटक्या कुत्र्यांना कुठेतरी दूर डोंगर भागामध्ये नेऊन सोडणं आवश्यक आहे. प्रशासनाने ही कारवाई तातडीनं करावी अशी एक नागरिक म्हणून माझी विनंती आहे.
याच्यावर एकच परिणाम काय कराय, अँटी रेबीज लसीकरण आणि निर्बीजीकरण, ते आम्ही पंधरा दिवसात तुम्हाला चालू झालेलं दिसेल.
हम्म.
गेल्या वर्षी ज्या कंपनीने केले त्यांनी चांगले केले, त्यांना सांगितले पंधराव्या दिवसाला तुमचं चालू पाहिजे, कारण पाऊस चालू झाला की आपल्याला काही करता येत नाही.
हम्म.
मुख्याधिकारी यांनी सांगितलेला हा तोडगा लवकरात लवकर अंमलात आणला गेला नाही तर पुन्हा एकदा गडहिंग्लज नागरी मंचला त्यांना सामोरे जावे लागेल, असा स्पष्ट इशाराही गडहिंग्लज नागरी मंचच्या नागरिकांनी मुख्याधिकारी देवानंद ढेकळे यांना केला.
पासून दिवसापासून म्हणण्यापेक्षा आणि बरेच वर्षापासून आम्ही गडहिंग्लज शहर न नगरपालिकेला अर्जाद्वारे तक्रार आम्ही देतच आहे, परंतु नगरपालिकेने त्याच्यावर काहीच अंमलबजावणी केलेली नाही. परंतु येत्या दिवसामध्ये जरा त्याच्यावर कारवाई झाली नाही तर गडहिंग्लजमधल्या भटक्या कुत्र्यासनी आणून नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या खुर्च्यांना कुत्रे आणून बांधल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच सांगतो.
नागरी मंच.
आणि ह्याच्यावर लवकर लवकर कारवाई झालीच पाहिजे.